जमीन काळी असली तर चालते, जमीन काळी असली तरी चालते, मुरमाड असली तरी चालते. हे म्हणजे एकदम गरिबाचं पीक असलं तर म्हणलं तर चालेल, गरीब शेतकऱ्याचं पीक आहे. काय ह्याला जास्त म्हणजे आपदाची गरज नाही, कमी पाण्यात कमी खर्चात ही होतं आहे.
सोलापूरच्या नानज गावातील प्रवीण गवळी यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत सीताफळ शेतीचा प्रयोग केलाय. विशेष म्हणजे सीताफळ लागवडी संदर्भातील अद्ययावत माहिती त्यांनी मोबाईलवरून मिळवली आहे.
मी ही यूट्यूबवर बघून सीताफळाची लागवड मोबाईलवर बघत होतो. त्यावेळेस माझ्या मनात विषय आला की बाबा कमी पाण्यात येणारं पीक म्हणजे सीताफळ आहे. त्यामुळे मी एक 2.5 एकरावर लागवड केली आहे ह्याची, सुपर गोल्ड सीताफळ आहे. आणि मला मार्गदर्शन मोबाईलमुळं भरपूर मिळालं.
पारंपरिक सीताफळांच्या रोपांऐवजी त्यांनी NMK gold या सीताफळाच्या नव्या प्रजातीची लागवड केली आहे. या सीताफळांच्या वैशिष्ट्यांमुळे त्यांना बाजारात मोठी मागणी आहे.
ब्रँड चांगला आहे ह्याचा आणि ह्याच्यात गर चांगला आहे, ह्यात बियाणं कमी आहे. आपलं जे बाकीचं पारंपरिक जे आहे का त्यात बियाणं जास्त आहे, ह्यात बियाणं एकदम 5 ते 7च बियाणं आहेत आणि गर चांगला आहे. आणि हे हां, आणि प्रोडक्ट ह्याच्यावर भरपूर निघाले आहेत.
चव कशी आहे? चव कशी आहे याची?
चव एक नंबर आहे, गोड आहे, गोडीला चांगला आहे.
बरोबर. किती ग्रॅमचं फळ होते ते?
साधारणतः हे 300 ते 500 ग्रॅमचं.
तर एका झाडाला किती लागत असेल?
आता सध्या माझं काय झालं, ह्या वर्षी भरपूर फळं झाले, त्यामुळं मला फुगवणीसाठी थोडा त्रास व्हायला आहे. साधारणतः 50 ते 60 जर फळ ठेवलं तर साधारणतः एका झाडाला आपल्याला 50 किलोच्या आसपास होऊ शकते, म्हणजे 30-50 किलोच्या आसपास होऊ शकते, ॲव्हरेज पडू शकते.
सीताफळ बागेवर हवामान बदलाचे काय परिणाम होतात, फवारणी आणि इतर काय दक्षता घ्यायला हवी जाणून घेऊयात.
ह्याच्यावर जास्त ह्याला रोग बघा मिलीबगच जास्त आहे बघा.
बरं. मग काय किती फवारणी असते?
हां, मिलीबगच जास्त. फवारणी आत्तापर्यंत भरपूर घेतली मी, एक 4 ते 5 फवारणी झाले त्याला, 4 झालेत फवारणी.
त्याला आबाळाचा पण धोका असेल, मग आबाळ आल्यावर काय करत असतं?
आबाळ आल्यावरचा काय धोका नाही जास्त, उलटा आबाळ आलं की ह्याचं काय होतं आहे, जो माल कच्चा असतो तो पीक म्हणजे हे होतं आहे, मार्केटिंगसाठी उपलब्ध होते लवकर.
बरोबर.
आबाळाचं काय जास्त प्रॉब्लेम नाही, पाऊस आला ह्याचं काय नाही, एकदम भारी आहे क्वालिटी.
सीताफळ लागवड खर्च आणि त्यातून मिळणारे उत्पादन याचे गणित नेमके काय आहे हे देखील जाणून घेऊयात.
अंदाजे आपला ह्या वर्षी 5च्या आणि 7च्या आसपास टन, 5च्या पुढे जाईल आणि 7च्या आसपास.
आतापर्यंत किती निघाला तरी?
आत्ता 1 टन गेला की गेल्या 5-6 दिवसाखाली मागटले 1 टन गेला आहे.
बरं
70 रुपये दिलता मी,
बरं. काय किती खर्च येतो वर्षभरात तरी देखभालीसाठी बागेचा?
जागेवर नेला त्यांनी. एवढा खर्च येणार नाही, आपण सगळे घरच्या घरी करतो. साधारणतः व्यवस्थित जर सांभाळ औषधं आणि खतं 052 34 12 61 मी सोडत होतो, ते त्याचाच 20-25 हजार रुपये खर्च आला मला देखभालीचा.
तरी औषधं ही आलीच की. बरं
50-50 हजार रुपये खर्च येतो आहे वर्षाकाठी.
बरोबर. मग आता किती फायदा किती झाला तरी?
फायदा आता कसं आहे, मार्केटिंगवर आहे ते, आता कसं पुढे माल जातं आहे. आत्तापर्यंत मी माझा खर्च पूर्ण निघाला आहे कालच्या तोड्यात.
बरोबर. तरी एक टन विकलायच की तरी.
हां, मग त्यातनं मी नफ्यात आलो. आता जी ही माल आहे ते
तरी तरी किती रुपयाचा विकला असेल अंदाज?
70,000 रुपये झाले की माझे.
बरोबर. मग आता जे पुढे अजून किती टन निघेल?
हां, साधारणतः ह्या 8 दिवसात अजून एक 2 टन निघेल.
बरं. मग त्याच्यात किती,
हां, त्यानंतर पुन्हा एक 15 दिवसांनी अजून एक टन 2 टन असं सगळं एकदम हार्वेस्ट एकदम होत नाही, याचं वेळ जाते थोडं थोडं थोडं.
तरी किती फायदा होईल पुढे?
होईल एक 3 लाख रुपये बरोबर सगळे होतील ह्या वर्षी. आणि आपण नवीन असल्यामुळे एवढा गेल्या वर्षी आपण धरला होता, थोडा माल होता तरी 1.5 लाखाचा आसपास झाला होता.
काय गेल्या वर्षी किती झाला मग? बरं.
विशेष म्हणजे सीताफळ बागेत सुरुवातीच्या 5 वर्षांपर्यंत आंतरपीक देखील घेता येते. प्रवीण गवळी यांनी त्यांच्या सीताफळ बागेत कांद्याचे आंतरपीक घेऊन त्यातूनही वर्षाला 1 लाख रुपयांचे उत्पादन घेतले आहे. पारंपरिक शेतीला बगल देत स्वतः श्रम केल्यास सीताफळ लागवड हा शेतकऱ्यांसाठी चांगला पर्याय ठरू शकतो.